अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला पहिला श्रावणी सोमवार आहे. श्रावणामध्ये सोमवारांना विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते, उपवास केला जातो. त्याचप्रमाणे आवर्जून शिवपिंडीवरती शिवामूठ ही अर्पण केली जाते. काही जण शिवामूठ व्रत देखील करत असतात. प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती वेगवेगळी असते. मुठभर धान्य आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे असते. शिवपिंडीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर ही शिवामूठ अर्पण करायची आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ असणार आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहेत, तुटके फुटके किडलेले तांदूळ शिवामुठीसाठी घ्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे शिवामूठ अर्पण करताना धान्य जे आहे तर ते थोडेसे ओले करून आपल्याला अर्पण करायचे आहे. ही शिवामूठ आपल्याला एक वेळेलाच अर्पण करायची आहे, परंतु मंत्र जो आहे तर तो मात्र तीन वेळेला म्हणायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणू शकतो किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा.